प्रचार सोडून करण बाळासाहेब पाटील पोहोचले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतात. शेतकरी नेते कैलासवासी आमदार भास्कर आप्पा पाटील यांच्या शिकवणीप्रमाणे शेतकऱ्यांवर आलेल्या सुलतानी संकटासोबतच अस्मानी संकटावेळी सर्वप्रथम शेतकऱ्यांसोबत उभे राहून त्यांच्यावर ओढिवलेल्या संकटांवर मात करण्यासाठी सर्व मिळून प्रयत्न करण्याच्या दृष्टीने आज अमळनेर तालुक्यातील मौजे रंजाणे, अंतुर्ली, धार, धानोरा इत्यादी ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी करून त्या ठिकाणी मका, गहू, उन्हाळी बाजरी, लिंबू, पपई, टरबूज, इतर फळपिकं व भाजीपाला पिकांच्या नुकसानीबाबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना संपर्क साधून तात्काळ नुकसानीचा शेतकरी निहाय अंतिम अहवाल तयार करण्याची विनंती केली. यावेळी राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष सचिन बाळू पाटील, शिवसेना तालुका प्रमुख श्रीकांत पाटील, शिवसेना पक्षनिरीक्षक कारभारी आहेर सेवकराम धुडकू पाटील, जितेंद्र संभाजी पाटील, संभाजी सेवकराम पाटील, प्रदीप सुभाष पाटील, महेश रमेश पाटील, धोंडू निळकंठ पाटील, रवींद्र प्रकाश पाटील, सुभाष पाटील, राजेश पाटील, लोटन पाटील, भटू सुरेश पाटील, परिसरातील शेतकरी उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.